मित्रांनो, आपण चर्चा करतोय देवाला प्राप्त करण्याची सहज आणि सुलभ मार्ग. तो मार्ग कुठला आहे, सहज आणि सुलभ मार्ग कोणता आहे, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. मित्रांनो, हे तुम्हाला नक्कीच माहीत असेल, तुम्हाला नक्कीच याची जाणकारी असेल, तो उमगला पण असेल. पण काय होते, काखेत कळसानी गावाला वळसा. मित्रांनो लक्षात घ्या, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकला, ही अवस्था आपली होते. आणि ही अवस्था होण्याच्या मागे कारण काय आहे, तर आपलं दोलायमान स्थिती. दोलायमान स्थिती. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला निसर्गाचे नियम पाळायचे, सृष्टीचे नियम पाळायचे. मित्रांनो, एखादा रोग झाला ना, त्या रोगावरती औषध आहे, उपचार आहे, आणि ते सुद्धा कुठे आहेत, आयुर्वेदामध्ये आहे, सृष्टीमध्ये आहेत, नेचरमध्ये आहेत. म्हणजे जशी स्थिती असेल, जशी परिस्थिती असेल, जसा तो काळ असेल, जशी वेळ असेल, तसे आपल्याला निर्णय घ्यायला हवे, तसं आपल्याला वागायला हवं, तसं आपल्याला काय करायला हवं, सामोरं जायला हवं. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय देवाला प्राप्त करण्याची सहज आणि सुलभ मार्ग. तो मार्ग कुठला आहे, सहज आणि सुलभ मार्ग कोणता आहे, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. मित्रांनो, हे तुम्हाला नक्कीच माहीत असेल, तुम्हाला नक्कीच याची जाणकारी असेल, तो उमगला पण असेल. पण काय होते, काखेत कळसानी गावाला वळसा. मित्रांनो लक्षात घ्या, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकला, ही अवस्था आपली होते. आणि ही अवस्था होण्याच्या मागे कारण काय आहे, तर आपलं दोलायमान स्थिती. दोलायमान स्थिती. आपल्या मनात शंका आणि कुशंकेचं काय असते, काहूर माजलेलं असतं. आपण शोधू शकत नाही, समजू शकत नाही. आपल्या समोर जरी परमेश्वर येऊन बसला, त्याने आपल्याला प्रचिती दिली, त्यांनी आपल्याला दर्शन दिलं, तरी आपण ओळखू शकत नाही, समजू शकत नाही. कारण आपली मनाची स्थिती आहे ना, ती दोलायमान असते, आपलं मन अस्थिर असते. म्हणून मी मागच्याच अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केला आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल पेरी येई पिकावर, मन चंचल चंचल आता होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. म्हणजे बहिणाबाई चौधरींनी ज्या कविता लिहिल्या आहेत ना मनुष्य प्राण्यांवरती आणि त्यांच्या मनावरती, त्यांच्या आयुष्यावरती, मित्रांनो अगदी हितंभूत आपल्याला ती माहिती देतात.
तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर बहिणाबाई चौधरीच्या कविता तुम्ही वाचा, ऐका, समजून घ्या. म्हणजे समजून येईल तुम्हाला, उमजून येईल की आपल्याला काय मिळवायचं आहे, काय प्राप्त करायचं आहे, आपण काय विसरतोय, आपण कुठे भरकटतोय. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी याचा अर्थ पण समजून येईल. महत्त्वाची गोष्ट काय, तर आपण भरकटलेलो आहोत, आपण दिशाहीन झालेलो आहोत. कारण आपल्याला बुद्धी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुद्धी आहे. आणि बुद्धी आहे त्यामुळे आपण त्या बुद्धीचा इतका वापर करतोय की आपल्याला मोजकं नक्की काय आहे, काय वास्तव आहे, काय सत्य आहे याचा उलगडा होत नाही. आणि आपली बुद्धी कुठेतरी भरकटते, ती आपल्या ताब्यात राहत नाही. आणि ताब्यात न राहण्याचं कारण काय, तर आपलं मन अस्थिर होते, मन दोलायमान होते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर मनावरती कंट्रोल ठेवणं, ताबा ठेवणं. आपण मनावरती ताबा ठेवतो का? नाही ठेवत. आपण निसर्गाचे नियम पाळतो का? नाही पाळत. मित्रांनो, ह्या संसारामध्ये, या सृष्टीमध्ये प्रत्येक जीव हा निसर्गाचा नियम पाळतो, त्याच्या नियमानुसारच चालतो. पण मनुष्य प्राणी हा एक त्याला अपवाद आहे. तो निसर्गाचे नियम पाळत नाही, त्याच्या म्हणण्याप्रमाणे, त्याच्या सांगण्याप्रमाणे, त्याच्या दिशानिर्देशांप्रमाणे चालत नाही. हे दुर्दैव आहे आणि त्यामुळे तो भरकटतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला निसर्गाचे नियम पाळायचे, सृष्टीचे नियम पाळायचे. मित्रांनो, एखादा रोग झाला ना, त्या रोगावरती औषध आहे, उपचार आहे, आणि ते सुद्धा कुठे आहेत? आयुर्वेदामध्ये आहे, सृष्टीमध्ये आहेत, नेचरमध्ये आहेत. म्हणून सृष्टीचा, नेचरचा, निसर्गाचा एक नियम आहे, रोगाच्या अगोदर औषध जन्माला येते आणि हे औषध आपल्या मनावरती सुद्धा आहे, मनाला काबू करण्यासाठी सुद्धा आहे, मानसिकतेला काबू करण्यासाठी सुद्धा आहे. ती म्हणजे एकाग्रता. त्या निसर्गाशी आपण एकरूप होणं, त्या सृष्टीशी एकरूप होणं, आपण ज्याला ध्यानधारणा म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला मेडिटेशन म्हणतो. ध्यानधारणा करणं, मन एकाग्र करणं, हे तुम्हाला असं नाही की कुठेतरी जाऊन तुम्हाला तपाला बसायचं आहे, जपाला बसायचं आहे, एवढी पण आवश्यकता नाही. पण आपलं मन ज्यावेळी भरकटत असेल, दिशाहीन झालेलं असेल, तेव्हा त्या मनाला पकडून आणायचं, धरून आणायचं आणि सांगायचं, बाबा बस, शांत बस, जे काही घडायचे ते घडलेलं आहे, होऊन गेलेलं आहे, किंवा जे काही घडायचं आहे ते घडणार आहे. आणि ते का घडणार आहे आणि का घडून गेले आहे, त्याला कारण आपली कर्म आहे. आपण दुसऱ्यांना दोष देतो, आपण इतरांना दोष देतो आणि आपली कर्म विसरतो.
कर्मण्ये वाधिकार असते. कर्म कर नाही तर मर. <laughs> लक्षात घ्या मित्रांनो, कर नाही तर मर. ज्याला कर नाही त्याला डर नाही. जर आपण एखादी गोष्ट केली तर आपल्याला भीती नसावी. पण आपल्या हातून असा काय नकळत कळत नकळत चुका घडून जातात, त्रुट्या घडून जातात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण म्हणतो असं मी काय वाईट केलेलं नाही आहे, असं काय वाईट बोललेलो नाही आहे, अशी आपली वाईट वृत्ती नाही आहे, असं आपण म्हणतो. पण म्हणून मित्रांनो, हे जे जीवनाचं गणित आहे ना, तो तपासणारा जो आहे, ही जी सृष्टी आहे ती बरोबर तिला अवगत आहे, तिला बरोबर समजते आपल्या त्रुट्या काय आहेत, आपल्या चुका काय आहेत, आपल्या उणीवा काय आहेत. मित्रांनो, तुम्ही शालेय जीवनात शिकला असाल आणि एखादं गणित तुम्ही सोडवलेलं असेल पाठ्यक्रम आयुष्यामध्ये, ते गणित सोडवताना तुम्हाला वाटते ना हे गणित मी एकदम बरोबर सोडवलेलं आहे, तंतोतंत सोडवलं आहे. पण एखादं चिन्ह जरी चुकलं तरी त्या गणितामध्ये आपल्याला कमी मार्क मिळतात. तीच गत आपली आपल्या ह्या उभ्या आयुष्यात आहे. आणि ती त्रुटी, ते चिन्ह जर चुकलं, ते राहून गेलं, आपण म्हणतो अरे मी तर गणित बरोबर सोडवलं होतं, काही चुका नव्हत्या, मग परीक्षकांनी आपल्याला कमी मार्क का द्यावे? कारण त्या परीक्षकांनी ती तुमची त्रुटी बरोबर हेरलेली आहे, तुमची ती चूक बरोबर हेरलेली आहे आणि तुमचे मार्क कमी केलेले आहे. हे लक्षात घ्यायला हवं. कारण तो परीक्षक कसा आहे, मनुष्य प्राण्याच्या परीक्षकासारखा नाही आहे. तो अगदी इत्थंभूत, काटेकोर, तो आपली उत्तरपत्रिका चेक करत असतो. आपण काय उत्तरं लिहिली आहे, आपण कसा वागतोय, आपली वागणूक कशी आहे, आपलं वर्तन कसं आहे, आपली वर्तणूक कशी आहे आणि आपलं वर्तमान कसं आहे. आपली वर्तणूक, आपलं वर्तमान आणि आपलं वर्तन याच्यावरतीच ठरते आपलं भविष्य काय आहे, आपलं आयुष्य काय आहे. मित्रांनो, ही सरळ साधी गोष्ट आहे. आता येऊ आपण कुठे, आपल्याला परमेश्वराला भेटायचं. हे सगळं जर आपण ठीक केलं, व्यवस्थित केलं, जर आपल्या मनावरती कंट्रोल ठेवला, ताबा ठेवला आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला स्वीकारलं. मित्रांनो, पाऊस कधी पडणार आहे हे आपल्या हातात नाही आहे. सूर्य किती वाजता बरोबर उजाडणार आहे हे आपल्या हातात नाही आहे. अंधार, काळोख, दिवस, रात्र, हे ऋतुचक्र, हा निसर्ग आपल्या हातात नाही आहे. आपल्या हातात आहे काय, त्यानुसार जगणं. आज थंडी किती डिग्री, किती सेल्सिअस असणार आपण सांगू शकत नाही, आपण ठरवू शकत नाही. मग जितकी ज्या प्रमाणात थंडी पडली असेल तर त्याप्रमाणे आपण काय करायचं, वस्त्र परिधान करायचं. नाहीतर थंडी जर अगदी 10, 12, 15, 20, 25 सेल्सिअस असेल आणि आपण अगदी स्वेटरवर स्वेटर चढवले तर आपण घामाघूम होऊ. आणि जर थंडी अगदी 0 अंश सेल्सिअस असेल आणि आपण अगदी साधा एक स्वेटर घातलं तरी आपल्याला ती सोसवणार नाही. म्हणजे जशी स्थिती असेल, जशी परिस्थिती असेल, जसा तो काळ असेल, जशी वेळ असेल, तसे आपल्याला निर्णय घ्यायला हवे, तसं आपल्याला वागायला हवं, तसं आपल्याला काय करायला हवं, सामोरं जायला हवं. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. काळ, वेळ, परिस्थिती. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय आहे तर गुरुविना कोण दाखविल वाट, नाहीतर पडेल तुमची खाट. लक्षात घ्या, गुरुविना कोण दाखविल वाट. मित्रांनो, आपण जर इतिहास बघितला आणि तो इतिहास जर महाभारताचा बघितला तर तुमच्या एक लक्षात येईल, अर्जुनाला सुद्धा गुरु द्रोणाचार्यांची आवश्यकता लागली आणि त्यांनी त्या माशाचा डोळ्याचा भेद केला आणि तो धनुर्धर झाला. म्हणजे फक्त माशाच्या डोळ्याचा, त्या पक्ष्याच्या डोळ्याचा भेद करून नव्हे, तेवढा त्यांनी परिश्रम घेतले त्याच्यावर आणि तो सर्वात मोठा धनुर्धर झाला. पण त्यासोबत आणखीन एक धनुर्धर होता, तो म्हणजे एकलव्य. त्या एकलव्याला द्रोणाचार्यांनी शिकवलं नव्हतं, ते प्रत्यक्षात त्याचे गुरु नव्हते, तरीसुद्धा एकलव्याने द्रोणाचार्याची प्रतिमा बनवून त्यांना गुरु म्हणून स्वीकारून त्यांच्यासमोर त्यांनी ती कला शिकली, ते अवगत केलं होतं. म्हणजे काय, गुरुची आवश्यकता असते प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक जीवाला. आपल्या आयुष्याचं जे गणित सोडवायचं आहे त्या गणित सोडवण्यासाठी, ते मार्गक्रमण करायचं आहे त्या मार्गक्रमणासाठी गुरुची साथ हवी. पण तो गुरु कसा असावा, तो सद्गुरू असावा. आता गुरु आणि सद्गुरू याच्यातला फरक काय आहे? गुरु हा एक फक्त मार्गदर्शक आहे, एक साधा मार्गदर्शक आहे. आणि सद्गुरू कोण आहे तर ज्याने षड विकारावरती जय मिळवलाय, त्याच्यावर ताबा मिळवलाय, षड आकारावरती ताबा आहे, षड विकारावरती आहे, त्यापेक्षा षड आकारावरती सुद्धा ताबा आहे. षड आकार आपल्याकडे असावे, पण आपलं मन षड विकाराकडे धावू नये, षड विकारामध्ये त्याचं परिवर्तन होऊ नये. षड आकार असल्याशिवाय आपण भौतिक जगात जगू शकणार नाही, भौतिक जगात जगू शकणार नाही. का तर आपल्याला अहंकार नसावा, पण स्वाभिमान असावा. आकाराचा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. अभिमान, आपल्याला एक इच्छा असावी, पण आपल्याला लालच नसावी. इच्छा हा षड आकार आहे आणि लालच हा षड विकार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला राग असावा पण क्रोध नसावा. राग हा क्षणिक असतो आणि क्रोध हा कसा असतो, स्वतःबरोबर इतरांना जाळणार असतो.
म्हणून षड आकार नसावेत, षड आकार असावेत, षड विकार नसावेत. पण ह्या षड आकारावरती आणि षड विकारावरती ज्यांनी नियंत्रण मिळवलंय असा तो सद्गुरू. सद्गुरू मित्रांनो लक्षात आला का? आणि ह्या अशा सद्गुरूची आपल्याला त्याच्या कासेची गरज आहे, त्याची कास धरणं गरजेचं आहे, त्याच्या सोबतीची गरज आहे. आणि असा सद्गुरू आपण स्वीकारायचा आहे. मग तो कोणी असेल, त्या पातळीचा, त्या लेवलचा, त्या स्थितीचा तो कोणी असू शकतो मित्रांनो. मग त्या सद्गुरूची कास आपण धरणं गरजेचं आहे. तर आपल्याला परमेश्वर, ईश्वर, भगवान, परमात्मा याची आपल्याला काय होईल, ओळख होईल, ओळख होईल. कारण आपण जर चुकलो, कुठे कमी पडलो तर लगेच आपला सद्गुरू, तो आपला गुरु, तो सद्गुरू आपला काय दाखवेल, कान पकडेल, तो आपल्याला आगाह करेल, आपल्याला सावध करेल. तो आता कसा करतो, तर एखादी परिस्थिती निर्माण करून, अचानक एखादी परिस्थिती निर्माण करतो तो, आणि ती परिस्थिती निर्माण केल्यानंतर आपल्याला ती त्या परिस्थितीला सामोरं जायचं असतं. म्हणजे ती परीक्षा घेतो, तुला सावध करतो, तुला ते दाखवून देतो. आपल्याला काय करतो, ते दाखवून देतो, सावध करतो. एखादा प्रसंग आपल्यावर ओढवतो आणि त्या प्रसंगातून आपण कसं काय सही सलामत बाहेर पडतोय, कसं काय कोणाचं नुकसान न करता बाहेर पडतोय, कसं आपण लालच न ठेवता, षडविकार न ठेवता त्या प्रसंगावरती मात करतोय, हे तो बघत असतो आणि तो दाखवून देत असतो. तो कोण असतो? सद्गुरू. आणि ह्या जर मार्गावरती आपण योग्यरित्या चाललो, योग्य प्रकारे चाललो तर 100% तुम्हाला परमेश्वराचं दर्शन होणार. आणि ते दर्शन होण्यासाठी पहिलं तुमचं मन पवित्र हवं, स्वच्छ हवं, निर्मळ हवं. जिसके मन में गंगा नहीं, जिसके कटोरे में गंगा, जिसका मन चंगा उसके कटोरे में गंगा. थोडीशी गडबडलो मी. जिसका मन चंगा उसके कटोरे में गंगा. हा साधा साधा एक वाक्प्रचार आहे मित्रांनो. हे समजून घेणं गरजेचं आहे. जर परमेश्वराला, ईश्वराला प्राप्त करायचं असेल तर आपलं मन कसं हवं, चंगा हवं, स्वच्छ हवं, निर्मळ हवं. जसं आपण बाहेरून आंघोळ करतो दिवसातनं एकदा किंवा दोनदा, तसं दिवसातून एकदा आणि दोनदा किंवा अनेक वेळा आपण आतून सुद्धा आपल्याला स्वतःला निर्मळ करायचं, स्वच्छ करायचं. हे कसं करू शकतो आपण? तर प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी, काळ वेळ परिस्थितीनुसार काय? फक्त सकारात्मक विचार करणं, सकारात्मक निर्णय घेणं, आलेल्या प्रसंगाला सकारात्मक पद्धतीने, सकारात्मक तऱ्हेने त्याला उत्तर देणं, त्याच्यावरती मात करणं किंवा मार्ग काढणं. मित्रांनो, लक्षात आलं असेल तुम्हाला मी काय म्हणतोय. आता ह्या झाल्या सगळ्या गोष्टी. आता आपण मूळ पदावर येऊ, मूळ विषयावर येऊ. तो विषय कोणता आहे? तर परमात्म्याला आपल्याला शोधायचा आहे, सापडायचा आहे, त्याच्याशी संपर्क साधायचा आहे. आता तो परमेश्वर कोण आहे तो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग त्या परमेश्वराला आपल्याला समजून घ्यायचं आहे, ओळखायचं आहे, पारखायचं आहे आणि त्याची भेट करून घ्यायची आहे. तर तो परमेश्वर कोण आहे? तर हे पंचमहाभूत, ही सृष्टी. मित्रांनो, लक्षात आलं का? पंचमहाभूत ही सृष्टी. आता तुम्ही म्हणाल ब्रह्मा, विष्णू, महेश हे जर तीन, या तीन शक्ती आहेत, हे काय आहेत? एक गुणधर्म आहे. ब्रह्म म्हणजे वायू, विष्णू म्हणजे जल आणि भगवान शंकर म्हणजे अग्नी. ब्रह्मा इथून विष्णू आणि खाली शंकर, भगवान शंकर, हे चार तत्व आहेत, हे सॉरी तीन तत्व आहेत, हे तर तीन गुणधर्म आहेत आणि ह्या गुणधर्मांनी आपण युक्त आहोत. तो आपल्यामध्येच आहे. देव शोधाया निघालो देव होऊनी वैसे. मग ह्या तीन गोष्टींना आपण नियंत्रणात ठेवायचं, म्हणजे कफ, पित्त आणि वायू याला आपण नियंत्रणात ठेवायचं आहे. पहिली ही गोष्ट आहे, पहिली हे महत्त्वाचं आहे. आता तो नियंत्रणात कसा राहील? तर एखादा कफ प्रकृतीचा आहे तर त्यांनी अशा काय अन्नपदार्थाचं सेवन करू नये ज्यांनी कफ वाढेल. पित्त प्रकृतीचा असेल, वात प्रकृतीचा असेल, जी काय प्रकृती जी असेल त्या प्रकृतीनुसार त्यांनी वागावं. म्हणजे त्या प्रकारचं त्याच्यावर त्या एखाद्या अन्नसेवनामुळे आपली ती प्रकृती बिघडेल. अग्नी, वायू काय होईल किंवा जल, हे जे आपले तत्व आहेत हे गडबड करतील, हे नियंत्रणाच्या बाहेर जातील. म्हणून खानपान याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे, याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जर ते आपलं स्टेबल असेल, ते जर नियंत्रणात असेल तर आपलं मन नियंत्रणात राहील. म्हणून बऱ्याच वेळेला आपण म्हणतो उपवास करा. उपवास, उपवास म्हणजे आपण म्हणतो ना उप आणि प्रथम, तो वास राहणं आहे, तो वास व्हावा, ते संचलित राहावं, म्हणजे तो उपवास करणं.
गरजेचं आहे. जर आपल्याला वाटलं की आपलं पोट बिघडलं आहे किंवा एखादं आपलं जे हे आहे तत्व आहे, गुणधर्म आहे, तो बिघडलेला आहे, कफ प्रकृती आपली बिघडलेली आहे, वायू प्रकृती बिघडलेली आहे, अग्नी प्रकृती बिघडलेली आहे, पित्त प्रकृती, तर आपण थोडासा उपवास करावा, त्याच्यावरती नियंत्रण आणावं. ही पहिली गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट काय, तर आपण स्वच्छ आणि निर्मळ असावं मनाने आणि शरीराने. त्यासाठी सारखी सारखी आंघोळ करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदाच आंघोळ करा, पण स्वच्छ व्यवस्थित करा. दोनदा कराल तर अतिउत्तम. आणि अंतर्गत आणि बाह्य स्वच्छता ठेवायची. आता अंतर्गत स्वच्छता कशी ठेवाल, तर तुम्ही जे दिवसभर कार्य करता, काम करता, कर्म करता, ते प्रामाणिक असावं, ते प्रामाणिक असावं. कारण मित्रांनो, आपण एखाद्याला मूर्ख बनवू शकतो, एखाद्याला लुटून खाऊ शकतो, एखाद्याला फसवू शकतो, पण आपण स्वतःला फसवू शकत नाही. प्रत्येक माणूस हा कधीही, प्रत्येक व्यक्ती स्वतःला कधीही फसवू शकत नाही, कधी खोटं बोलू शकत नाही, स्वतःला लुबाडू शकत नाही. मग असं असताना आपण इतरांना लुबाडायला का जावं, इतरांना फसवायला का जावं? कारण काय होते मित्रांनो, तुम्ही एखाद्याला जर फसवलं तर त्याला लक्षात येणार नाही आपल्याला हा व्यक्ती फसवून गेली आहे. तो कदाचित गेस करू शकणार नाही, समजू शकणार नाही, पण तुमच्या लक्षात असणार आपण याला फसवून आलेलो आहे, आपण याला लुबाडून आलेलो आहे, आणि ती गोष्ट आपल्याला खात जाईल, आहे त्याला खवखवे, आणि ती सुद्धा आपल्या परमेश्वराच्या भेटीमध्ये अडचण करू शकते. म्हणून भलं आपलं काम नाही झालं, भले आपण उपाशी राहिलो, भलं आपण एखादं कार्य सिद्धी करू शकलो नाही, पण अशी कुठलीही वाट निवडायची नाही त्या वाटेवरती आपलं मन विचलित होईल, आपल्याला आपण आरोपीच्या पिंजऱ्यात नेऊन उभं करू, असं कोणतंही काम करू नका. जसं पेराल तसंच उगवेल, जिसका मन चंगा उसके कटोरे में गंगा. ही एक दुसरी गोष्ट मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट. आणखीन एक गोष्ट आहे. आता हा तिसरा टप्पा, पहाटे पहिल्या प्रहरी उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि ध्यानाला बसायचं, मन एकाग्र करायचं आणि त्या पंचमहाभूताशी एकरूप व्हायचं. जो कोण गुरु आहे, जो गुरु तुम्ही घेतलात, त्याच्याशी तुम्ही संवाद साधलात, त्या गुरुच्या समोर नतमस्तक व्हायचं, तुमच्या कुलस्वामीने समोर नतमस्तक व्हायचं. आधी ईश्वरासमोर, तुमच्या इष्टासमोर, म्हणजे कोण, गणपती, कारण पार्वतीच्या मळापासून बनलेला तो गणपती म्हणजे मातीपासून बनलेला गणपती म्हणजे पृथ्वीच्या मळापासून म्हणजे मातीपासून तो आपला अधिपती आहे, तो आपला इष्ट आहे. त्याच्यासमोर नतमस्तक व्हायचे. आणि आपलं लक्ष म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वती म्हणजे रसना, याच्यावरती ताबा ठेवायचं, नियंत्रण ठेवायचं आहे. आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, ध्यान करायचं, एकाग्र व्हायचं आणि एकरूप व्हायचं. बघा करून, साधी सरळ गोष्ट आहे, काय खूप मोठं हे नाही आहे. आणि ते करताना बाकीचे ज्या काय प्रसंग आहेत आयुष्यात आलेल्या उलथापालथी, आयुष्यात आलेले प्रसंग चांगले वाईट सर्वांना विसरून जायचे. सगळं आपण काय करायचं आहे, कृष्णार्पण करायचं आहे, कृष्णार्पण करायचं आहे. कृष्ण वंदे जगद्गुरु. आणि ह्या जगद्गुरूला किंवा एखादा गुरु, मग तुम्ही साईबाबा म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, गजानन महाराज म्हणा, रामदास स्वामी म्हणा, विवेकानंद म्हणा, संत तुकाराम म्हणा, ज्ञानेश्वर म्हणा, कोणालाही तुम्ही गुरु म्हणून स्वीकारू शकता. आता जे आहेत सद्गुरू म्हणून स्वीकारू शकता. आता जे आहेत ते गुरु नाही आहेत, ते ढोर आहेत, बरेचसे आहेत. आता मी सर्वांना त्याच्यात गणत नाही आहे, त्याच्यात गिनती करत नाही, पण बरेचसे ढोर आहेत. तर यांच्या मागे न लागता जे आहे ना आपला इतिहास, त्या इतिहासाला पडताळून बघा आणि त्यांना तुम्ही शरण जावा. मित्रांनो लक्षात आलं का? काय? निवृत्ती ज्ञानदेव एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव, निवृत्त झाला की तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई. सोपान म्हणजे पहिली पायरी. कुठली? ज्ञान घेतल्यानंतर तुम्ही पहिली पायरी चढता आणि मुक्त होता. त्यासाठी काय? निवृत्ती. कशातून? या भौतिक युगातून निवृत्ती घ्यायची, हे सगळे विचार सोडून द्यायचे, मग तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तुम्ही पहिली पायरी चढाल, सोपान पहिली पायरी चढाल. आणि ती पहिली पायरी चढल्यानंतर तुम्ही मुक्त व्हाल. एकनाथ नामदेव तुकाराम, मग एकच नाथ, एक देव, एक परमेश्वर, एकाची साथ, एका सद्गुरूची साथ. एकनाथ नामदेव, नामदेव त्या देवाचं नाव, त्या परमेश्वराचं नाव. शेवटी काय? तुकाराम नव्हे, एकनाथ नामदेव तुकाराम. कुठे आलो शेवटी फिरून आपण? तुकाराम नव्हेस म्हणजे आपल्या स्वतःकडे आलो. तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुलापण वैरी, आणि तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी.
तू का राम नव्हेस. मग तुम्ही फिरून सगळं भटकून कुठे पोचलात? परत तुम्ही स्वतःकडे पोचलात. जे ब्रह्मांडी तेच पिंडी आणि जे पिंडी तेच ब्रह्मांडी. मग बघा किती सोपा मार्ग आहे त्या परमेश्वराला, त्या ईश्वराला भेटण्याचा. नक्की तो स्वीकारा. तुम्हाला जर का प्रश्न असतील, जर त्याच्यावरती चालण्याचा कुठे अडचण येत असेल, जर काय तुमच्यासमोर प्रसंग येत असतील विविध प्रकारचे, जर तुम्हाला कुठली तरी गोष्ट रोखत असेल, तुमची अडवणूक करत असेल, या भौतिक युगात बऱ्याचशा गोष्टी आहेत तुमचा मार्ग रोखू शकतात, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, मी त्याच्यावरती उपाय तुम्हाला सांगेन. आधी साधे साधे सरळ उपाय आहे. कुठल्या तांत्रिकाकडे मांत्रिकाकडे आवश्यकता नाही जायची. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपली पत्रिका, आपली जन्मकुंडली बघितल्यानंतर आपल्याला परफेक्ट बरोबर एनालिसिस करता येते आपल्या आयुष्याचं, आपल्याला परीक्षण निरीक्षण करता येते आणि त्यानुसार आपण काय करू शकतो, मार्ग निवडू शकतो, अडचणी दूर करू शकतो, संपर्क साधू शकता तुम्ही. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, माझे ईमेल IDसुद्धा आहे आणि माझा फोन नंबरसुद्धा आहे. तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. बघा, साधा सरळ मार्ग आहे. मलाही तो परमेश्वर भेटला अगदी ब्रह्मांड स्वरूपात. त्याला मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. तुम्हालाही तो दिसेल. जसा भावेल तसा पावेल, जसा भावेल तसा पावेल. बघा एकदा प्रयत्न करून मन कसं अगदी स्थिर होईल, मन भरून येईल. पण शेवटी तुम्ही म्हणाल मला मध्यस्थाची आवश्यकता नाही. मध्यस्थाची आवश्यकता नाही. सद्गुरू हा मध्यस्थी नसतो, तो एक ब्रिज असतो. एका ऐल तीरावरून पैल तीराकडे जायला, एका नावेतून त्या पैल तीरीकडे पोचायला तो सद्गुरू एक नाव असते. आणि ती आवश्यकता आहे मित्रांनो. तुम्ही किती पट्टीचे पोहणारे असाल तर तो पट्टीचा पोहणारा बनवण्यासाठी तुम्हाला सद्गुरूची आवश्यकता लागते, अन्यथा तुम्ही भवसागरात मध्ये गटांगळ्या खाल. म्हणून एखाद्या सद्गुरूला, एखाद्या गुरुला तुम्ही स्वीकारा, त्याला शरण जा. साधी सरळ गोष्ट आहे, सोपा मार्ग आहे. सबका मालिक एक, श्रद्धा और सबर. माझे सद्गुरू आहेत साईनाथ महाराज. मित्रांनो, सगळे कोण आहेत? सनातनी आहेत. प्रत्येक जीव सनातनी आहे. तुम्ही आम्ही सनातनी आहोत. हे विश्व सनातनी आहे, हे ब्रह्मांड सनातनी आहे. या ब्रह्मांडात असलेल्या सर्व सूर्यमाला सनातनी आहे. या सूर्यमालेमध्ये असलेले प्रत्येक पृथ्वी सनातनी आहे. सनातन म्हणजे काय? विज्ञान, शास्त्र. मित्रांनो लक्षात आलं का? आणि विज्ञान आणि शास्त्र कधी संपुष्टात येणार नाही, ना आधी ना अंत.
अनंत आहे, अनंत आहे, ना कधी संपणार आहे, असं ते सनातन. मित्रांनो, लक्षात आलं असेल वास्तव काय आहे, सनातन वास्तव. आणि हे आहे सनातन वास्तव. सनातन वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये तुम्ही येतात, माझे व्हिडिओ बघतात, माझे अध्याय बघतायत, मला ऐकतायत, माझ्याशी चर्चा करतायत, आपले विचार मांडतायत. यामुळे आपली एक चर्चा पूर्ण होईल आणि आपण सनातन समजू शकतो. ज्ञान अगाध आहे, ते न संपणारं आहे, जेवढं मिळवू तेवढं कमी आहे. मी ज्ञानी पंडित नाही आहे, अजून मी अनपढच आहे, अजून मी अनपढ आहे. भले मी काही प्रमाणात या पंचमहाभूतांवरती नियंत्रण मिळवलं असलं तरी त्या पातळीचा, त्या लेवलचा मी झालेलो नाही. ती पातळी गाठतोय, त्या लेवलपर्यंत चाललो आहे, प्रयत्न चालू आहे. प्रयत्न नव्हे तर कृती चालू आहे, कर्म चालू आहे. निर्णय तुमच्या हातात आहे, तुम्ही साध्य करू शकता. जे ब्रह्मांडी तेच पिंडी. आणि तुकाराम नव्हे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल icon दाबा.
Thanks for watching. Video पसंद है तो इसे लाइक कीजिए, दोस्तों के साथ शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए।
माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.
खुश।